आदल्या दिवशी महिमानगड आणि भूषणगड पाहून आम्ही कराडमध्ये राहिलो होतो. दुसऱ्या दिवशी कराडपासून 14 किलोमीटरवरील वसंतगडाच्या पायथ्याशी असलेल्या talbid गावाकडे निघालो. talbid गावाच्या मागच्या बाजूने गडावर वाट चढते. येथे बाईक पार्क करून वाटेवर सुरुवातीला असलेल्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. थोड्या वेळाने पायऱ्या संपून डोंगर पायवाट सुरू होते. वाट हळूहळू डोंगर चढत वर जाते. karad चिपळूण रस्त्यावर गुणवंतगड, दातेगड, vasantgad हे गड उभे आहेत. वसंतगडासोबत पाटणजवळचा दातेगड किंवा कराडपासून हाकेच्या अंतरावरचा सदाशिवगड पाहता येऊ शकतो. गडमाथा बराच मोठा असल्याने पूर्ण माथा फिरायला 1 ते 1.5 तास लागतो. vasantgad अवशेष संपन्न आहे. गडावर दरवाजे, तटबंदी, तलाव, मोठे बुरुज, वाड्यांचे अवशेष, मंदिरे या गोष्टी पाहायला मिळतात. वसंतगडाच्या पायथ्याशी असलेले talbid हे सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यांची मुलगी महाराणी ताराबाई यांचं गाव. तळबीडमध्ये सरसेनापती हंबीरराव मोहितेंची समाधी आहे. मागे पाहिलं की talbid गावाचं सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. गडाची उंची 2950 फूट आहे. गडमाथा प्रचंड विस्ताराचा असल्याने माथा फिरताना खूप पायपीट करावी लागते. गडावर पिण्यासाठी पाणी नाहीये, त्यामुळे आपण भरपूर पाणी जवळ ठेवावे. गडावर येणारी दुसरी वाट vasantgad गावातून वर येते. ही वाट तळबीडमधून येणाऱ्या वाटेला पूर्वेकडील दरवाजाच्या थोडं खाली येऊन मिळते. इथे आपल्याला गडाचा बुरुज दिसतो. आपण उजवीकडे वर चढून गेलो की गडाच्या पूर्वेकडील दरवाजाच्या समोर पोहोचतो. पायथ्यापासून अंदाजे पाऊण तास चढून गेल्यावर आपण गडाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो. दरवाजाच्या अलीकडेच डाव्या बाजूला गणपतीची मूर्ती आहे. पुढे आपण कातळकोरीव पायऱ्या चढून वर जातो. या दरवाजाची कमान, चौकट आता शिल्लक नाहीये.
या दरवाजाचे बांधकाम गोमुखी बांधणीत केले आहे. दरवाजाला लागूनच असलेल्या डाव्या बाजूच्या बुरुजावर झेंडा लावायची जागा आहे. इथे मारुतीची मूर्ती आहे. दरवाजातून आत गेलो की समोरच उंच भागात वाड्यांचे अवशेष आणि चंद्रसेन महाराजांचे मंदिर दिसते. तिकडे न जाता आम्ही डावीकडे जाऊन तटबंदीच्या बाजूने चालायला सुरुवात केली. पूर्वेकडील या भागातील तटबंदी चांगल्या स्थितीत आहे. गडावर चारही बाजूने तटबंदीचे अवशेष दिसतात. काही ठिकाणी तटबंदीची पडझड झाली आहे. तटबंदीच्या बाजूने पुढे जाताना दक्षिणेकडील बुरुज समोर दिसतो. तटबंदीला लागूनच चारही दिशेला असलेले मोठे बुरुज आपले लक्ष वेधून घेतात. त्यावर चढण्यासाठी दगडी जिनेही आहेत. गडाच्या या भागातून नागमोडी वाहणाऱ्या कोयना नदीचे दर्शन घडते. गडमाथ्याच्या या पश्चिमेकडील भागात कृष्णा आणि कोयना नावाचे दोन तलाव आहेत. गडाच्या पश्चिमेकडील भागात जाताना आपण कोयना तलावाजवळून पुढे जातो. यात कमळ पाहायला मिळाले. बहुतांशी बुरुजांची रचना तटबंदीच्या भिंतींना जोडूनच असते. वसंतगडावरील हे मोठे बुरुज मात्र तटबंदीच्या आत स्वतंत्रपणे बांधले आहेत. तसंच अजून पुढे गेलो की थोड्या अंतरावर पश्चिमेकडील मोठा बुरुज पाहायला मिळतो. या बुरुजावर चढायला उंच पायऱ्या आहेत. शिलाहार राजा भोज याने हा किल्ला बांधला. शिवाजी महाराजांनी हा गड 1659मध्ये जिंकून घेतला. जिंजीमधून परत आल्यावर राजाराम महाराज काही दिवस या गडावर राहिले होते असा उल्लेख सापडतो.
या बुरुजापासून जवळच गडाचा पश्चिमेकडील दरवाजा आहे. हा दरवाजा पूर्वेकडील दरवाजापेक्षा चांगल्या स्थितीत आहे. दरवाजाची बांधणी गोमुखी पद्धतीची आहे. बाहेरच्या बाजूला दोन बुरुज आणि बाहेर उतरायला पायऱ्या आहेत. दरवाजाची कमान सुस्थितीत आहे. दरवाजाच्या चौकटीवर डाव्या बाजूला मारुती कोरला आहे. दरवाजातून परत येताना कृष्णा तलावाच्या बाजूने पुढे आलो. या तलावाच्या बाजूला काही समाध्या आहेत. डावीकडे गडाच्या उत्तरेकडे असलेला चौथा मोठा बुरुज पाहायला मिळतो. इथून गडाच्या मध्यावर असलेल्या चंद्रसेन महाराजांच्या मंदिराकडे निघालो. वाटेत एक चुन्याचं जातं पाहायला मिळतं. चंद्रसेन महाराजांच्या मंदिरामध्ये 7 ते 8 जणांना राहता येऊ शकतं. मंदिरासमोर दीपमाळ आहे. जवळच महादेव आणि विठ्ठल रुक्मिणीची मंदिरे आहेत. मंदिर पाहून मंदिराच्या बाहेर असलेल्या कमानीतून बाहेर पडून पूर्व दरवाजाकडे निघालो. इथे आपली गडफेरी पूर्ण होते. अर्ध्या तासात आम्ही गड उतरलो. अवशेष संपन्न आणि इतिहासात विशेष स्थान असलेल्या vasantgad आणि पायथ्याच्या talbid गावाला नक्की भेट द्या.